नमस्कार, हे मी डोशासाठी भिजवलं होते रात्री तांदूळ. ह्याच्यामध्ये 3 वाट्या तांदूळ, 1 वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी मसुराची डाळ, पाव वाटी मुगाची डाळ, पाव वाटी हरभऱ्याची डाळ आणि एक मोठा चमचा भरून मेथ्या, असं मी सगळं रात्री भिजवून ठेवलेलं. ते आता मी वाटून घेते आणि वाटून झाल्यावर मी डोसे करताना तुम्हाला दाखवते. डोशाबरोबर खाण्यासाठी ही मी टोमॅटोची चटणी करते. तर ह्याच्यामध्ये मी थोडंसं तेल घालून 1 चमचा तेल घातलं, त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकले, ते चांगले परतून घेतले. त्याच्यानंतर मी कांदा टाकला, कांदा चांगला थोडासा गुलाबी होऊन दिला. कांदा गुलाबी झाल्यावर त्याच्यात 2 लसणाच्या पाकळ्या टाकल्या. हे बघा, ही काश्मीरी मिरची आहे, त्यामुळे मी ह्या 3-4 मिरच्या टाकल्या. नंतर टोमॅटो टाकला आहे आणि थोडंसं आंबट ही चटणी चांगली लागते, त्यामुळे मग मी त्याच्यामध्ये थोडीशी अगदी चिंच टाकली आहे. तर हे सगळं मिश्रण म्हणजे मी चांगलं परतून घेतलं आहे, त्याचा कच्चा वास जाईपर्यंत अगदी मंद गॅसवर कुठेही लागू न देता परतून घ्यायचं. आणि आता ते सगळं मिक्सरला लावून वाटून घ्यायचं. हे दाखवते मी तुम्हाला नंतर कशी होते चटणी ती. आणि ही एक टोमॅटोची चटणी आहे डोशाबरोबर खायला केलेली, आणि ही आपली नारळाची चटणी केली आहे. ह्याच्यामध्ये ओलं खोबरं साधारण अर्धी पाऊण वाटी ओलं खोबरं होतं. ओलं खोबरं, त्यात 2 लसणाच्या पाकळ्या टाकल्या, किंचितसं आलं टाकलं आहे, थोडीशी आंबटपणाला चिंच टाकली आहे आणि चिंच टाकली आहे म्हणून थोडासा मी गूळ घातला आहे, मी साखर नाही घालत, गूळ घातला आहे, जिरे घातले, हिरव्या मिरच्या घातल्यात आणि अगदी नावाला थोडीशी कोथिंबीर आणि कोथिंबीरीची दांड्या टाकायच्या, ते दांड्या टाकल्या आहेत. आणि हे सगळं मी मिक्सरला छान वाटून घेतलं आहे. आणि हे बघा, ही आता ही चटणी तयार आहे. आता ही पण चटणी मी तयार करून घेते आणि मग दोन्ही ह्याला मी फोडणी घालणार आहे, मग तुम्हाला दाखवते. हे बघा, आता आपल्या दोन्ही चटण्या तयार आहेत. ही टोमॅटोची चटणी आहे, त्याला मी मोहरी, कढीपत्ता आणि थोडासा हिंगाशी फोडणी घातली आहे थोडी. आणि मग ही आपली नारळाची चटणी केली आहे, त्याला मी उडदाची डाळ, मोहरी, हिंग आणि कढीपत्ता अशी फोडणी घातली आहे. तर दोन्ही ह्याला मी फोडण्या घातलेल्या आहेत आणि ह्या दोन्ही चटण्या खूप छान लागतात. आणि आपण जेव्हा इडली डोशाचं करून ठेवतो ते काय अगदी एका दिवसासाठी नाही, म्हणजे साधारण 2 दिवस पुरेल एवढं पीठ आपण करतो, फ्रीजमध्ये ठेवतो. आणि सारख्या सारख्या चटण्या कराव्या लागू नये म्हणून मी ह्या 2 चटण्या करून ठेवलेल्या आहेत. म्हणजे त्याच्या आपण उत्तप्पा करू शकतो किंवा म्हणजे डोशाबरोबर तो होतं, इडलीबरोबर होतं, आप्पे करू शकतो, त्याच्याबरोबर परत परत चटणी करावी लागत नाही, म्हणून मी अशा 2 चटण्या ह्या करून ठेवलेल्या आहेत.
हॅलो, आता आपण बटाट्याची भाजी करतोय आणि त्याच्यासाठी मी हा कापलेला कांदा घेतला आहे आणि थोडीशी मिरची आहे, कढीपत्ता पण थोडा मी कापून घेते, म्हणजे असं खूप मोठा मोठा दाताखाली येत नाही. आणि त्याला फोडणीसाठी मोहरी आहे आपली, नंतर हिंग, हिंग तर सगळ्यात लागतोच हिंग, आणि हळद. आणि मी हे बटाटे उकडून सोलून त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत. आता आपण ही बटाट्याची भाजी करतोय. तर तेल तापलेलं आहे आपलं, त्याच्यामध्ये प्रथम मी आणि तुम्हाला सांगायला विसरले, मी थोडीशी उडदाची डाळ टाकते. आम्हाला बटाट्याच्या भाजीत उडदाची डाळ आवडते, तर आधी प्रथम मी उडदाची डाळ टाकते, म्हणजे ती तळायला थोडा वेळ लागतो म्हणून. तेल तापलेलं आहे तर उडदाची डाळ टाकते मी आता. उडदाची डाळ थोडीशी अशी व्हायला आली, गुलाबी झाली की लगेच त्याच्यात आपण मोहरी टाकायची आहे. आता उडदाच्या डाळीचा रंग बदललेला आहे, त्याच्यात मी 1 चमचा मोहरी टाकते. मोहरी चांगली तडतडली आहे आणि त्याच्यामध्ये हिंग टाकते मी. हिंग टाकून झाला की मी हिरव्या मिरच्या टाकते, लगेच कढीपत्ता टाकते आणि कांदा टाकते. आणि ह्या भाजीला कांदा असा जरा उभा उभा लांब लांब कापून घ्यायचा, जरासा जाडसरच ठेवायचा, कारण अगदी काही आपण नेहमी भाजीला कापतो तसा कांदा कापायचा नाही. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला जर टाकायचे असतील तर थोडेसे फोडणी म्हणजे साधारण झाली कांदा टाकायच्या वेळेला थोडेसे काजू टाकू शकता तुम्ही. आणि भाजी झाल्यावर लहान मुलं घरात कोण असतील तर त्यांना आवडतं म्हणून टुटी फ्रुटी टाकली तर अजून छान लागते. ही डोशाबरोबर खायची बटाट्याची भाजी आहे. तर कांदा आता छान आपण परतून त्याला मऊ होऊन देऊया. आणि त्याच्यामध्ये मी थोडीशी हळद टाकते, अर्धा चमचा, आणि छान परतून आपण तो कांदा चांगला होऊन देऊया. कांदा झाला की त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि बटाटे हे जे मी करून घेतलेले आहेत बटाटे उकडून, तर ते बटाटे टाकायचे. आता मी थोडा वेळ झाकण देऊन ठेवते, एक 5 मिनिटांनी बघू आपण.
हे बघा, आता कांदा छान एकदम मऊ झालेला आहे. हे बघा, दिसतंय ना तुम्हाला, कांदा छान आपला झाला आहे मऊ. त्याच्यात मी थोडं मीठ पण टाकले. आणि ह्या भाजीचं एक सांगते, म्हणजे नेहमी आपण बटाट्याची कांदा घालून भाजी करतो, त्याच्यात काय आपण थोडंसं पाणी वगैरे टाकत नाही, पण ह्या भाजीमध्ये ना थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे ना ती अशी जरा ओलसर होते भाजी. तर मी अगदी थोडं 2 चमचे पाणी टाकते त्याच्यात. आणि त्या पाण्याची आता एक वाफ काढून घ्यायची कांद्याला. एक साधारण एक 2-3 मिनटं चांगली वाफ आली ना, त्याच्यात आपण आता बटाटे टाकू. हे बघा, आता थोडंसं मी पाणी घातल्यामुळे कांदा असा थोडासा ओलसर झाला आहे असा, आणि भाजी ना अशी ती जरा रसरशीत लागते खायला. आता मी हे बटाट्याच्या फोडी टाकते ह्याच्यामध्ये. आता बटाट्याच्या फोडी टाकून एक चांगली वाफ येऊन देऊया आपण. चांगली वाफ आली की गॅस बंद करू. हे बघा, आता आपली बटाट्याची भाजी तयार आहे. छान अशी ती मिळून आली आहे. थोडंसं पाणी घातल्यामुळे छान मिळून आली आहे, ती अशी कोरडी कोरडी नाही वाटत आहे. आता ह्याच्यावर आपण कोथिंबीर घालू. तुम्हाला पाहिजे असेल तर ओलं खोबरं घाला ह्याच्यावर. आपली भाजी तयार आहे. आता आपण डोसा करूया आणि डोस्याबरोबर 2 चटण्या आणि भाजी. मी तुम्हाला डोसा कसा करते ते मी दाखवते. आता डोसा टाकताना त्याला तेल नाही लावायचं. हे बघा, मी असा कागदाने पुसून घेतलं आहे. त्याच्यावर थोडंसं मिठाचं पाणी टाकायचं आणि कागदाने पुसून घ्यायचं. आता हे मी पळीने पीठ घालते.
आता हा डोसा मी टाकला आहे, त्याच्या कडेने मी तेल सोडते थोडंसं. थोडंसं तेल सोडलं ना की चांगला लागतो डोसा, एकदम चवीला क्रिस्पी होतो, छान लागतो. त्यामुळे थोडंसं तेल सोडायचं, किंवा कोणी बटर वगैरे पण घालतात, बटर घालूनसुद्धा खूप छान लागतो. पण बटर थोडंसं आम्ही कमी खातो, त्यामुळे मी बटर घातलेलं नाही आहे. आता हा डोसा बघा कडेकडेनी लाल व्हायला लागला आहे. कडेनी लाल झाला ना की आपोआप सुटतो तो डोसा. आता मी गॅस मोठा ठेवला आहे, फक्त डोसा टाकताना गॅस थोडा मीडियम करायचा. डोसा आपल्याला हे करून झाला, पसरवून झाला की गॅस लगेच मोठा करायचा. आता तुम्हाला दिसतंय ना डोसा किती छान होतोय. म्हणजे असं काढायला काही जास्त मेहनत घ्यायला लागत नाही, आपोआप तो सगळीकडनं सुटतो. हे बघा, छान डोसा सुटलेला आहे सगळीकडनं. आणि तुम्हाला जर थोडा अजून लालसर करायचा असेल अजून करू शकता, नाहीतर हे बघा छान क्रिस्पी असा आपला डोसा तयार आहे. आता अजून एक मी टाकून दाखवते तुम्हाला. थोडंसं पाणी आणि मिठाचं मी हे मिश्रण घेतलं आहे, ते थोडंसं तव्यावर शिंपडायचं, थोडं टिश्यू पेपरनी पुसून घ्यायचं किंवा एका कापडाने पुसून घ्यायचं आणि मग त्याच्यावर हे पीठ टाकायचं असं आणि पटापट पसरवायचं. हे बघा, आणि मग वरून तेल टाकायचं. म्हणजे मी खाली तव्याला तेल लावलेलं नाही आहे. आता मी इकडनं हे तेल सोडते बाजूनी आणि मध्ये पण थोडंसं तेल लावून घेते. आता लक्षात ठेवा, हिंडालियमच्या तव्यावर सुद्धा डोसे खूप छान होतात. फक्त तो तवा तुमचा वापरलेला असला पाहिजे, घासलेला नसला पाहिजे. घासलेला असला की एकही डोसा तुमचा होणार नाही, सगळे डोसे त्याला तव्याला चिकटून राहतात.
हा माझा वर्षानुवर्षाचा अनुभव आहे, त्यामुळे मी डोसे करायचे असतील आणि हाच तवा मला खूप आवडतो. मी निर्लेपचा तवा वगैरे वापरत नाही. या माझ्या तव्यावर माझे डोसे खूप छान होतात. ॲक्च्युली माझ्याकडे चेन्नईहून आणलेला डोशाचा तवा आहे, बिडाचा तवा आहे, पण तो मी काढत नाही कारण तो खूप जड आहे. तो घासायला पण खूप प्रॉब्लेम येतो आणि भीती वाटते मला पडला बिडला ना फरशी कुठेतरी तुटायची, म्हणून तो मी काढत नाही. पण तो पण तवा खूप छान आहे, त्याच्यावर तर डोसे खूपच छान होतात. पण माझ्या ह्या तव्यावर होतात डोसे चांगले, त्यामुळे मी काय त्या तव्यावर म्हणजे तो तवा काढून वगैरे वापरत नाही. नेहमी डोसे मी करते, माझे नेहमी डोसे चांगले होतात, काही प्रॉब्लेम येत नाही ह्या तव्यावरसुद्धा. पण तुम्ही लक्षात ठेवा, नेहमी कधीही डोसे करायच्या आधी तवा वापरलेलाच असला पाहिजे, म्हणजे पोळ्या वगैरे केलेला असला पाहिजे. तो घासायचा नाही, फक्त धुवून घेऊ शकता तुम्ही, तो घासायचा नाही. तर हे बघा, हा पण डोसा किती छान काहीही न करता हा बघा सुटला आहे बाजूनी सगळीकडनं आणि कुठेही काहीही आपल्याला जोर लावायला लागत नाही आहे. बघा, आणि खूप छान रंग आला आहे त्याला, मागच्या बाजूनी खूप छान झाला आहे. हे बघा, आणि छान क्रिस्पी कुरकुरीत डोसे झालेले आहेत हे. हे बघा, आपले डोसे तयार आहेत आता. नारळाची चटणी म्हणजे खोबऱ्याची चटणी, टोमॅटोची चटणी, बटाट्याची भाजी आणि डोसे, असा हा आजचा बेत आहे. तुम्हाला कसं वाटतंय तुम्ही पण नक्की करून बघा. आणि हे डोसे म्हणजे काय नुसते उडदाची डाळ आणि तांदळाचे नाही आहेत, तर मिक्स डाळीचे डोसे आहेत. त्यामुळे ह्याचे आप्पे छान होतात, नंतर ह्याचे उत्तप्पा पण छान होतो आणि ह्याची मी इडलीसुद्धा करते या पिठाची, त्यामुळे तेही छान होतं. आणि एका वेळेला सगळ्या डाळी आपल्या पोटात जातात त्यामुळे, आणि ते सगळ्या डाळी असल्यामुळे ना चविष्ट लागतात आणि त्याच्यात मेथ्या पण घातलेल्या आहेत मी, त्यामुळे ते खायला खूप चविष्ट लागतात. तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय, धन्यवाद.